माझं नाव उत्तम किसन हक्के, राहणार सलगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. आपली बैलगाडी मोठ्या मैदानाला पळते, कारण आता ह्या मैदानाला पळवायचं म्हणजे की प्रवेश फी 3 लाख असल्यामुळं आपली गाडी पळू शकत नव्हती. त्यामुळं सोशल मीडियावर आपलं एक व्हिडिओ व्हायरल झाला की त्यामुळं मग सगळ्यांनी की एक मदत करायची इच्छा ठरवली. ती इच्छा ठरवली की त्यातून आपल्याला एक 1.5 लाख रुपयाची मदत झालेली आहे आणि आपल्या ह्या दादानी व ह्या दादानी एक 1.5 लाख रुपयाची मदत करून आपल्याला गाडी नोंद करून घ्यायचं सांगितलेलं आहे.
बैलाचं नाव सांगा तुमच्या.
आपल्या बैलाचं सलगर काळं म्हणून नाव पडतंय. त्या बैलाचं नाव नखरे आहे आणि एक त्याच्यापेक्षा बारका बैल आहे तो आबूश आहे.
मी पैलवान देवेंद्र पवार, मुंबई महापौर केसरी व माझे सहकारी धनराज करंजावणे, कुमार भारत केसरी. ते आम्हाला कळाल्यानंतर आम्ही यांना बोलून घेतलं व त्यांचे 1.5 लाख रुपये स्कॅनरच्या स्वरूपात जमा झाले होते आणि आम्ही दोघांनी ठरवलं की यांचे गाडा आज शर्यतीत पळालाच पाहिजे, म्हणून आम्ही कमिटीशी अण्णाभाऊंशी बोलून त्यांचे 1.5 लाख रुपये आम्ही कमिटीला दिले.
कारण काय का गाडी नोंद करताय?
गाडी नोंद करायची म्हणजे आता सलगर काळं फॅन यांच्या आणि व दादांच्या ह्या नावाने गाडी नोंद होणार.
चालेल.